Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. आगामी कुंभमेळ्यात त्र्यंबकेश्वरला येणाऱ्या भाविकांना सोयीस्कर पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देत जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी पार्किंगच्या ठिकाणी आवश्यक असलेल्या सर्व मूलभूत सुविधा सुनिश्चित करण्याचे आदेश दिले. कुंभमेळ्याच्या तयारीबाबत गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती कक्षात आढावा बैठक घेण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभागानं पार्किंगच्या जागांसाठी एक आदर्श आराखडा तयार करून तो त्वरित अंमलात आणावा, यासाठी महसूल विभागानं आवश्यक भूसंपादनाचा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करावा. कुंभमेळ्यासाठी आवश्यक असलेल्या क्षेत्राची गणना लवकरच पूर्ण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी विभागांना दिले. भाविकांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसची संख्या, त्यांची रंगसंगती आणि पार्किंगची ठिकाणे निश्चित करण्याचे आदेश देण्यात आले. सुकेना, खेरवाडी, ओढा, घोटी, देवळाली कॅम्प आणि नाशिक रोड रेल्वे स्टेशन या शहरांपासून नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या मार्गांची ओळख पटवून गर्दी आणि वाहतूक नियंत्रणासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश पोलीस विभागाला देण्यात आले. नदीकाठच्या घाट बांधण्याचं काम जलद गतीनं करावं आणि रेल्वे विभागानं आवश्यक असलेली जमीन आणि खर्चाचा तपशील सादर करावा. बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी रेल्वे, पोलीस, सार्वजनिक बांधकाम, महानगरपालिका आणि इतर विभागांकडून केल्या जाणाऱ्या विकास कामांचा सविस्तर आढावा घेतला. या बैठकीत महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे, पवन दत्ता, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, रेल्वे विभागाचे अधिकारी शर्मा आणि इतर अनेक विभागीय अधिकारी उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.